नवीन एका व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी संध्या. ऋतू बदलला की शरीरावर त्याचे परिणाम लगेच जाणवतात, त्याप्रमाणे आदित्यला थोडीशी सर्दी झाली म्हणून त्याला काही शाळेमध्ये पाठवलं नाही. आज त्याच्या शाळेत जायचं होतं, तर सगळ्यात आधी दूध तापवून घेतलं आणि इथे मी गोबीची भाजी बनवली, सोबत चपात्या पण बनवून घेतल्या. आदित्यच्या शाळेत यासाठी जायचंय की त्याला बुक्स घ्यायचे होते आणि त्याला शाळेचा जो स्पोर्ट्सचा ड्रेस आहे तो मिळाला नव्हता, तर तो घेण्यासाठी आम्ही आज जाणार आहोत. तर आता त्याचीच तयारी माझी चालू आहे. त्यांनी दळण आणलं होतं, तर दळण भरण्याच्या आधी मी डब्याला छान व्यवस्थित घासून ठेवलं होतं उन्हाला. आता डब्बा वाळलाय, त्यामुळे मग त्यामध्ये मी जे दळण आणलं होतं ते टाकून घेतलं आणि मधात नेऊन ठेवून दिला डब्बा. आता एवढा दिवस काही झालं नाही, पण शाळा सुरू झाली की नेमकीच तब्येत खराब झाली आदित्यची. घरचं सगळं आवरून झालंच होतं, आम्ही लगेच निघालोत मग शाळेत जाण्यासाठी. आणि तिथे पोहोचल्यानंतर थोडा वेळ बाहेर बसलोत, कारण सर आले नव्हते, त्यामुळे थोडा वेळ बाहेर बसलो. इथे आदित्य बसलेला आहे, त्याची तब्येत ठीक नसल्यामुळे तो थोडासा नाराजच होता. आणि इथे आम्ही ड्रेस घेण्यासाठी म्हणजे घालून पाहण्यासाठी मध्ये आलो होतो. त्याला शर्ट मिळालं, पण स्पोर्ट्सची पॅन्ट जी असते ना तर ती मिळाली नाही, तर बाहेरून घ्यायला सांगितली. मग त्याचे बुक्स जे होते घ्यायचे ते घेतले. हे त्याचे बुक्स आहेत आणि हे घेतल्यानंतर आम्ही मग वापस निघालो.
हेच आहे ना तुझं?
घरी येते वेळेस त्याला फ्रूट्स खूप आवडतात, तर मग आम्ही इथे थांबून थोडेसे जांब आणि पपई घेतली.
काय खायचं बेटा?
त्याला मोसंबी आवडती, पण ताप आल्यामुळे मग नाही घेतली, कारण मोसंबी आंबट होते असं सांगितलं तिथे. आता घरी आल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर वरची जी रूम होती ती साफ करण्यासाठी मी वरी आले होते. वरची ही गॅलरी आहे आणि ह्या खालच्या पायऱ्या आहेत आणि वरच्या सुद्धा त्या पायऱ्या ज्या होत्या त्या साफ करायच्या राहिल्या होत्या. आता दिवाळीच्या आधी साफसफाई केलीच होती. आता इकडचं वातावरण थोडं मोकळं असल्यामुळे धूळ जरा जास्तच येते, हवा सुटली की त्याच्यासोबत खूप धुळीचे जास्त कण येतात आणि माती सुद्धा उडत येते, त्यामुळे मला सारखी साफसफाई करावीच लागते. तसं तर मी 8 दिवसाला वरी साफसफाई करते, पण यावेळेस थोडंसं 15 म्हणजे 8 दिवस होऊन पण थोडे 4-5 दिवस जास्तच झाले होते, त्यामुळे जास्तच धूळ वगैरे जमली होती. तर हे जे झाडू आहे ना ते मी ऑनलाईन घेतलेलं आहे आणि जाळ्या काढण्यासाठी खूप छान आहे. तर त्याने सगळ्या जाळ्या वगैरे सगळ्या काढून घेतल्या आणि नेमकंच लाईट पण गेला. लाईट गेल्यामुळे खूप जास्त परेशानी झाली. मग लाईट येण्याची वाट न पाहता मी बकेटाने पाणी घेतलं आणि त्यानेच साफ करायचं असं ठरवलं. तर त्याआधी आधी त्याच्या हाताला ही माशी जी आहे चावली, तो खूप रडत होता, मग त्याला खाली पाठवून दिलं मी. या लाल माशा ज्या असतात त्या खूप चावतात आणि या लाल माशांनी ना तिथे पोळी बनवली होती. तर आता त्याला कसं काढायचं हे प्रश्नच होता माझ्यापुढे, पण मी छान असं पाणी गरम केलं, उकळतं पाणी केलं आणि ते पाणी त्याच्यावर टाकलं. त्यामुळे झालं काय की ती पोळी जी आहे ना ती पूर्ण निघून खाली पडली आणि मला ती म्हणजे काढून टाकण्यामध्ये खूप छान मदत झाली. लाईट असती तर पाईप लावून थोडंसं मला सोपं झालं असतं आणि लवकर पण झालं असतं, पण लाईट नसल्यामुळे थोडं बकेटाने पाणी घेऊन मग अगोदर वरच्या पायऱ्या ज्या आहेत त्या पूर्ण धुवून घेतल्या आणि साईडचे जे ग्लास होते त्याला पण व्यवस्थित असं पाणी मारून घेतलं. पायऱ्या ज्या आहेत व्यवस्थित असे घासून घेतल्या, साफ करून घेतल्या. तर बकेटाने धुवायची मला सवय लागली आता, कारण खेडेगाव असल्यामुळे लाईट सारखी जाते, तर लाईट म्हणजे येण्याची मी तेवढी वाट पाहत नाही, असेल त्यातच ॲडजस्टमेंट करण्याचा प्रयत्न करते. तर आज पण तसंच झालं. तर मग आता काम न थांबता मी पाणी टाकून घेतलं, खालचं झाडून घेतलं नव्हतं त्यामुळे खाली जास्त धूळ होती, तर जे निरमा असतो ना, तर तो मी आधी टाकून घेतला आणि त्यानंतर जो मॉप असतो त्याने व्यवस्थित असं छान पुसून घेतलं, म्हणजे घासून घेतलं, सॉरी. फरशी धुण्याआधी थोडंसं वॉशिंग पावडर टाकलं आणि थोडंसं मॉपने असं व्यवस्थित असं चोळून घेतलं ना की फरशी एकदम खूप छान निघते आणि खूप तिला जरा चांगली वेगळीच चकाकी येते. तर मी नेहमी घासते वेळेस म्हणजे पुसते वेळेस किंवा धुते वेळेस असाच वापर करते. त्यामुळे हे जे टाईल्स आहेत ना, ह्या व्हाईट टाईल्स आणखी जास्तच व्हाईट दिसतात, आरशासारख्या होतात अशा एकदम क्लीन आणि क्लिअर, ज्या की खूप छान दिसतात आणि घर पण खूप लवकर स्वच्छ होतं. त्यावर पाणी टाकून परत एकदा छान असं पाणी काढून घेतलं. तर खूप वेळेस पाणी टाकावं लागलं, तुम्ही पाहूच शकतात, मला सवय झालेलीच आहे. थोडं जास्त मेहनत लागली, म्हटलं चला थोडंसं वजन पण थोडं कमी होईल. वरचं सगळं स्वच्छ धुतल्यानंतर आता खालच्या पायऱ्या राहिल्या होत्या, त्यावर तर मी पाणी टाकून घेणं चालूच आहे. तर वरचं जे पाणी होतं तेच टाकून घेतलं अगोदर, कारण वरून स्वच्छ केलं, खालच्या पायऱ्या ज्या आहेत त्या मला व्यवस्थित चांगलं धुता येईल म्हणून मग वरूनच पाणी टाकलं त्याला आणि जे राहिलेलं पाणी होतं ते परत एकदा काढून घेतलं. काढून घेतल्यानंतर मॉपने जे आहे ना ते व्यवस्थित असं छान परत एकदा पुसून घेतलं. असं मला जवळपास 2 ते 3 वेळेस करावं लागलं, कारण जो मॉप जो होता तो नवीनच होता आणि त्यातलं पाणी जे आहे ना ते व्यवस्थित असं स्क्वीज आउट म्हणजे त्यातलं पाणी निघत नव्हतं व्यवस्थित. तर मला परत परत वायपरने जे आहे ना ते पाणी काढावं लागत होतं. आता माझं झालंच होतं सगळं. आता ही वरची गॅलरी आहे, छान मग स्वच्छ झाली होती. वरच्या गॅलरीतून बाहेरचा व्ह्यू खूप छान दिसतो, समोर शेती दिसते, हे बाजूला गाव आहे. आता वरचं सगळं झाल्यामुळे मी खाली येत होते. खाली आल्यानंतर लाईट आली होती म्हणून मग पाईप लावून घेतला पटकन. वरून पाणी टाकल्यामुळे वरची जेवढी पण धूळ होती, जे काही कचरा होता तो खाली आला होता. आता ते खालचं साफ करणं चालू होतं, लाईट आल्यामुळे पाईप लावला होता आणि त्यामुळे मला थोडंसं सोपं झालं धुण्यासाठी. तर छान पायऱ्या धुवून घेतल्या आणि पायऱ्याच्या खालचा जो भाग होता तिथे पण असं व्यवस्थित असं छान धुवून घेतलं. आज माझं एक पार्सल येणार होतं जे की आलंच होतं आणि ते पार्सल तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. इथली फरशी मी नेहमी साफ करत असते, पुसून घेत असते, त्यामुळे जास्त काही वेळ लागला नाही धुवायला. पाणी मारून घेतल्यानंतर व्यवस्थित असं वायपरने पाणी पूर्ण काढून घेतलं. त्यानंतर माझं पार्सल आलं होतं ते मी आता काढून पाहणं चालूच आहे. आदित्यसाठी पॅन्ट ऑर्डर केल्या होत्या आणि त्याची क्वालिटी खूप छान होती, मला तर खूप आवडली, सोबत आदित्यला सुद्धा खूप जास्त आवडली. या पॅन्टीची जी किंमत होती त्या मानाने कपडा खूप छान होता. पॅन्टीचा कपडा खूप सॉफ्ट आहे आणि सोबतच कॉटनचा असल्यामुळे शरीराला जास्त थंडावा देणार आहे. तर खूप छान आहे, मला खूप जास्त आवडला. तर आजचा व्हिडिओ एवढाच. आता भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.